नमस्कार. आज आठ मार्च म्हणजेच जागतिक महिला दिन. प्रथम माझ्या इथं जमलेल्या सगळ्या आजींना आणि माझ्या महिला शिक्षिकांना महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ, स्त्री शिक्षणाच्या आद्यक्रांतिकारक क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, स्त्री जन्मासाठी, स्त्री हक्कासाठी, स्त्री शिक्षणासाठी ज्या प्रत्येक माऊलीने लढा दिला त्या प्रत्येक माऊलीला, रणरागिणीला, आदिशक्तीला माझा मानाचा मुजरा. खरं तर आज आठ मार्च सकाळपासून अगदी शुभेच्छांचा वर्षाव होतोय. जणू असं वाटायला लागले माझा जन्म आजच झाला होता की काय, म्हणजे माझा वाढदिवस आजच की काय, की सगळे येऊन म्हणतात महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. मग कुठेतरी प्रश्न पडतो, हा आठ मार्च नेमका आहे तरी काय? हा आठ मार्च तो फक्त एकच दिवस महिलांच्या कर्तृत्वाचं गुणगान करण्यासाठी असावा का? किती खंताची बाब आहे ना. तीनशे पासष्ट दिवसांपैकी फक्त एकच दिवस आपण महिलांच्या कर्तृत्वाचं गुणगान गात असतो. अगदी महिला दिन तर मला असं वाटायला लागले बैलपोळ्याच्या सणासारखं झालंय की काय. म्हणजेच बैलपोळ्याच्या दिवशी शेतकरी बैलाला धुतो, स्वच्छ आंघोळ घालतो, त्याच्यावरती झूल पांघरतो, त्याला खाऊपिऊ घालतो. त्या दिवशी त्याच्याकडून एकही काम करून घेत नाही. पण लगेच दुसऱ्याच दिवशी त्याच्याकडून राबराब राबवून घेतो, कष्टाच्या कामाला सुरुवात करतो. हे कधी? बैलपोळ्याच्या दुसऱ्याच दिवशी. तसंच काहीच महिलांचं झाले बैलपोळ्याच्या बैलासारखं. एकच दिवस तिच्या कर्तृत्वाचं गुणगान करायचं आणि मात्र लगेच दुसऱ्या दिवशी तिच्याकडून कामे करून घ्यायचं. असंच प्रत्येक स्त्रीचं आयुष्य का? असं म्हटलं जातं, पुरुषांचा पगार आणि स्त्रीचं आयुष्य वय विचारू नये, कारण स्त्री ही स्वतःसाठी जगत नाही, तर ती जगते घरच्यांसाठी, ती जगते दुसऱ्यांसाठी, ती जगते समाजांसाठी, ती जगते आपल्या मुलाबाळांसाठी, ती जगते घरातल्या एक ना एक सदस्यांसाठी. या पुरुषप्रधान संस्कृतीने आजही घरात स्त्रीला उंच आवाज करून बोलण्याची ता सवय स सहे दिली नाही, घरात संधी दिली नाही. स्त्रीला कधीच वाटत नाही की तिची रोज पूजा करावी, पण कधीतरी किमान एकदा तरी तिचा गुणगौरव करावा. म्हणून म्हणते, मुलगा हा एकच घरचा दिवा असतो, मुलगा हा एकच घरचा दिवा असतो, पण मुलगी स्त्री ही सासर व माहेर या दोन्ही घरात तेवत ठेवणारी एक जगजगती ज्योत आहे. वार नाही तलवार आहे, वार नाही तलवार आहे, ती समशिरीची धार आहे. अहो स्त्री काही अबला नाही, अहो स्त्री काही अबला नाही, तर धगधगता अंगार आहे, तर धगधगता अंगार आहे. या एकविसाव्या शतकात स्त्रिया या पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून काम करत आहेस. अहो जगावेगळी आई ती मदर टेरेसा, ज्या आपल्या पोटच्या मुलींना तिनं दुसऱ्यांच्या घरात ठेवून अनाथ बालकांना माया दिली, ममता दिली, ती माय म्हणजे सिंधुताई सपकाळ. जर आपल्याही समाजातल्या स्त्रिया शिकल्या तर यांच्यातील काहीतरी बनवू शकतील. मग त्या अनेक यशस्वी महिला असतील. मग किरण बेदी, कल्पना चावला, प्रतिभाताई पाटील, आपली पहिली I S म्हणजेच अण्णा राजम रॉज जॉर्ज किंवा आपल्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू असतील, यांनी अखंड कष्ट करून यश संपादन केले आहे. म्हणून doctor A P J Abdul Kalam म्हणतात, मंजिले उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है, मंजिले उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है, यूं पंख होने से कुछ नहीं होता, हौसलों में उडान होती है, हौसलों में उडान होती है. असं म्हटलं जातं की एक स्त्री दुसऱ्या स्त्रीला पुढे जाऊ देत नाही. ही म्हण खरी ती खोटीच, कारण आपण ज्या शाळेत शिकतो त्या शाळेत भाग्याची गोष्ट आहे, कारण आपल्या पाठीवरती शाबासकीची थाप देणाऱ्या, आधाराचा हात देणाऱ्या अशा काही महिला शिक्षिका लाभलेल्या आहेत की ते म्हणतात, तुम्ही लढा, तुमचं ध्येय आहे ना, ते ध्येय पूर्ण करण्यासाठी तुम्ही सतत प्रयत्न करा, आम्ही तुमच्या सदैव पाठीशी आहोत. आणि खरंच मॅडम, आज मला सांगावंसं वाटतं की ज्यावेळेस तुम्ही ही शाबासकीची थाप देता तेव्हा आमच्या अंगामध्ये दहा हत्तीचं बळ सामा सामारल्यावानी वाटतं की ते शिखर कितीही उंच असू दे, ते ध्येय कितीही कठीण असू दे, त्यामध्ये कितीही काटे येऊ देत, त्या शिखरापर्यंत आम्ही नक्कीच पोहोचणार. आणि हे फक्त शक्य होईल तर अशा या आमच्या कर्तृत्वान महिला शिक्षिकांमुळे, आणि ते शक्य होईल तर या कर्तृत्वान शिक्षिकांमुळे. स्त्री म्हणजे संस्कृती, स्त्री म्हणजे जन्मदाती, स्त्री म्हणजे घराचे घरपण, स्त्री म्हणजे नाविन्याचा वसा, स्त्री म्हणजे नाविन्याचा वसा. अशा या स्त्री शक्तीला माझा मानाचा मुजरा, माझा मानाचा मुजरा. धन्यवाद.